दर्शक हो नमस्कार, शुभ अपडेटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आज वार शनिवार दिनांक 27 जुलै रोजी उजनी धरणात किती टक्के पाणीसाठा व उजनी दौंडमधून येणारा विसर्ग किती हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. दर्शक हो, उजनी धरणामध्ये दौंडवरून येणारा विसर्ग कालच्यापेक्षा आज कमी झाला असून घाटमाथ्यावरती पाऊस कमी झाल्यामुळे उजनी जलाशयात येणारा विसर्ग कमी झाला आहे. 26 जुलै रोजी सकाळी 6 वाजता दौंडवरून येणारा विसर्ग हा 1,44,149 क्युसेस इतका होता. तो दुपारी उजनीत येणारा विसर्ग 1,80,764 क्युसेस इतका येत होता. तोच सायंकाळी दौंडवरून उजनीत येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ होऊन तो 1,43,062 क्युसेस इतका झाला असून उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये त्यानंतर पाऊस कमी झाल्यामुळं उजनीत येणारा विसर्ग कमी झाला आहे. वार शनिवारी 27 जुलै रोजी सायंकाळी 87,764 क्युसेस एवढा येत असून त्यामुळे उजनीत येणारा विसर्ग कमी झाला आहे. तरीही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, उजनीत एकूण पाणीसाठा 76.25 TMC इतका झाला असून उजनीची टक्केवारी ही वजा 23.50% इतकी झाली आहे. उजनी धरणामध्ये 12.59 TMC plus पाणी आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी.